कॅनडा इथे सुरू असलेल्या जी सेव्हन शिखर परिषदेच्या आउटरीच कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. कॅल्गरी विमानतळावर पंतप्रधानांचं जोरदार स्वागत. जी सेव्हनमध्ये विविध नेत्यांना भेटून महत्त्वाच्या जागतिक मुद्द्यांवर विचार मांडत ग्लोबल साऊथच्या प्राधान्यावर भर देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं निवेदन. अस्थिरता आणि दहशतवादाचा प्रमुख स्रोत असलेल्या इराणकडे अण्वस्त्र असू नये, इस्रायलला स्वसंरक्षणाचा अधिकार असल्याचं सांगत जी सेव्हन राष्ट्रांकडून इस्रायलच्या कारवाईचं समर्थन. इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जी सेव्हन परिषद सोडून परतले. मात्र या संघर्षात मध्यस्थी करण्यासाठी प्रयत्न करत नसल्याचा ट्रम्प यांचा दावा. भारतीयांनी तेहरानबाहेर सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या आणि दूतावासाच्या संपर्कात राहण्याच्या इराणमधल्या भारतीय दूतावासाच्या सूचना. मदतीसाठी चोवीस तास कार्यरत नियंत्रण कक्ष स्थापन. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याच्या महाॲग्री ए आय धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. कृषी तंत्रज्ञानात क्रांती घडवणारा निर्णय. धारावी पुनर्विकास प्रकल्पातल्या एस पी व्ही आणि इतर संस्थांमधल्या भाडेपट्टा करारावरील शुल्क माफ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. भारतातील सर्वात मोठ्या गतिशक्ती मल्टी मोडल कार्गो टर्मिनलचं हरियाणात मानेसर इथे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते उद्घाटन. कुंडमळा पुलाच्या दुरुस्तीचे निर्देश दिले असताना दुरुस्तीला हेतुपुरस्सर दिरंगाई झाली असेल तर संबंधितांवर कारवाई करण्याचा मंत्री रवींद्र चव्हाण यांचा इशारा. देशातला पहिला सांस्कृतिक रेडिओ महोत्सव येत्या एकवीस जूनला मुंबईत होणार आयोजित. महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि महाराष्ट्र आशा पुरस्कार होणार प्रदान. आशिष शेलार. इतर मागासवर्गीयांसाठीची पश्चिम बंगाल सरकारची ताजी यादी कोलकाता उच्च न्यायालयानं ठरवली रद्दबातल. सरकारचा मुस्लिम अनुनय असल्याचं सांगत भाजपाकडून निर्णयाचं स्वागत. आणि राज्यात एकोणीस तारखेपर्यंत रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट.